अहमदाबाद येथे बारा जून रोजी झालेल्या विमान दुर्घटनेत त्याच विमानाचा सहवैमानिक असलेला कालकथित दिपक पाठक वय चौतीस यांच्यावर शोकाकुल वातावरणात बदलापुरातील मांजर्ली येथील स्मशानभूमीत आज दहाव्या दिवशी कुटुंबीय, नातेवाईक, शहरातील विविध क्षेत्रातील नागरिक, एअर इंडियाचे कर्मचारी यांच्यासह हजारो नागरिकांच्या उपस्थितीत शोकाकुल वातावरणात दुपारी दोनच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. दीपकच्या पश्चात वयोवृद्ध वडील बाळासाहेब, आई अलका, पत्नी पूनम, बहीण श्रुतिका व वर्षा आणि मेहुणे असा परिवार आहे. नैताळे येथील भूमिपुत्र असलेले आणि रेल्वे खात्यातून सेवानिवृत्त झालेले बाळासाहेब बाबूराव पाठक यांचा तो एकुलता एक मुलगा होता. निफाड तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील जुन्या पिढीतील कालकथित बाबूराव पाठक व पंचायत समितीच्या तत्कालीन सदस्या शांताबाई पाठक यांचा तो नातू होता. अतिशय संघर्ष करून आपल्या गुणवत्तेच्या जोरावर दीपक हा सहवैमानिक पदापर्यंत पोहोचला होता. मागील अकरा वर्षापासून तो विमानसेवेत होता. आज दुपारी बाराच्या सुमारास दीपकचे पार्थिव बदलापूर येथील निवासस्थानी आणताच कुटुंबियांनी, नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. या दुर्दैवी घटनेमुळे बदलापूर आणि परिसरात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. दिपक पाठक यांचा जलदान विधी मंगळवारी म्हणजेच चोवीस जून रोजी कात्रप येथील म्हस्कर गुप्ते सभागृहात सकाळी अकरा वाजता होणार आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.